बोईसरच्या काटकरपाडा येथे मागील आठवड्यात स्थानिक गुन्हे शाखेने कोट्यवधी रुपये किंमतीच्या ड्रग्जविरोधात केलेल्या कारवाईत आता मोठी माहिती समोर आली आहे शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात पालघर पोलिसांनी आधी एका आरोपीला मुद्देमालासह अटक देखील केली होती आता त्याच्या तीन सह आरोपींना देखील अटक केली असून हे चारही आरोपी पंचवीस ते तीस वयोगटातील आहेत तसेच यापैकी बोईसर काटकरपाडा कलर सिटी येथे राहणारा मुख्य आरोपी अमाद वय वयवर्ष एकोणतीस हा केमिकलचा पदवीधर विद्यार्थी असून त्याने यापूर्वी अनेक कंपन्यांमध्ये काम देखील केले असल्याची माहिती समोर आली आहे अमान हा मीरा रोड सह परिसरात ड्रग्ज आणून त्यावर प्रक्रिया करून त्यापासून एम डी ड्रग्ज तयार करत होता यात त्याला कलीम खान वय वर्षे चोवीस अमन सय्यद वय वर्षे पंचवीस आणि सनी सिंग वय वर्षे एकोणतीस हे मदत करत असल्याची माहिती आज पालघर पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली सर मॅफेडरन ड्रग संदर्भात बोईसर येथे मोठी कारवाई करण्यात आलेली आहे काय सांगाल सर पूर्ण कारवाईविषयी आठ तारखेला काटकरपाडा या ठिकाणी कलर सिटी या ठ या बिल्डिंगमध्ये एका एकोणतीस वर्षाच्या इस्माने आपल्या रूममध्येच अशा स्वरूपाची एक लॅब तयार केली होती त्यामध्ये तो केमिकल चा पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्यांनी मॅफेट्रॉन बनवण्याची संदर्भातली संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती आत्मसात केली होती त्याच्या आधारावर रॉ मटेरियल मुंबईवरून आणून या ठिकाणी तो गेल्या सहा महिन्यापासून अशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवताना माहिती मिळाली होती की अशा स्वरूपाचा तो कुणीतरी अशा स्वरूपाची ड्रग्ज या ठिकाणून सप्लाय करत आहे त्या संदर्भात डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी रेड केली तिथे सर्व ड्रग्ज बनवण्याच्या संदर्भात संपूर्ण साहित्य प्राप्त झालं त्याचप्रमाणे साधारणतः दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचं ड्रग्ज हे त्या ठिकाण हस्तगत करण्यात आलेलं आहे किती आरोपी आणि बॅकग्राऊंड काय आरोपीचं हा एम एस सी केमिस्ट्री झालेला व्यक्ती आहे यांनी वेगवेगळ्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे गेल्या एक वर्षापासून तो कुठल्याही कंपनीमध्ये काम करत नाहीये परंतु त्यांनी जे नॉलेज आपण केलेलं आहे त्याच्या आधारावर त्यांनी एम डी ड्रग्ज करण्याचं तयार करण्याचं ठरवलं आणि मार्केटमध्ये जे मिरा रोड आणि इतर ठिकाणी मुंबईमध्ये जे मार्केटमध्ये ड्रग्ज विकणारे लोक आहेत त्यांच्या खूप कॉन्टॅक्टमध्ये होता आणि त्यांच्या मागणीवरून त्यांनी तशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवून शॅम्पल म्हणून सुरुवातीला पाठवलं त्यानंतर त्याला मागणी वाढल्यानंतर अशा स्वरूपाचे लॉट त्यांनी विकण्यास सुरुवात केलेली आहे आणि मार्केटमधून याच बाबतीमध्ये इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर या बाबतीत कारवाई प्रोसेस त्याच्यामध्ये साधारणतः तीन व्यक्ती ज्या ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याला मदत करत होत्या त्या तिघांनाही ताब्यात घेण्यात घेतलेलं आहे आणि त्याची संपूर्ण चौकशी करून पुढची काही लिंक आहे का, का याबाबत माहिती घेतली आहे प्रोसेस प्रक्रिया कशी होती आरपीची ही साधारणतः चार तासाची प्रक्रिया होती केमिकल प्रक्रिया आहे त्यामध्ये सर्व वेगवेगळ्या स्वरूपाचे बीकर आणि टेस्ट टेस्टूप आणि इतर सर्व मटेरियल हे त्या ठिकाणी वापरले ड्राय वापरलेले आहेत काही मशीन आहे त्या वापरलेल्या आहेत याच्या आधारावर तोच ही संपूर्ण प्रक्रियेमधून मॅपडाऊन कर तयार करतो सर या विषयामध्ये बोईसरच्या कुठल्या केमिकल कंपनीचा उल्लेख किंवा असा लिंक समोर आला आहे का कंपनीचा उल्लेख नाही आहे त्यांनी वे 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 वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम केले आहे त्यासंदर्भातली माहिती समोर आलेली आहे परंतु कंपनीचा डायरेक्ट त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट कुठल्याही स्वरूपाचा या स्टेजला तर कुठलेही समोर आलेलं नाही